जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर आज खूप कॅफेला जायचं मन होत होतं, मस्त चीझी गार्लिक ब्रेड खायचे होते मला. तर म्हटलं कशाला बाहेर जाऊन इतके पैसे वेस्ट करायचे, जे जर आपण घरच्या घरी हा पदार्थ बनवू शकतो, तेही अगदी कमी वेळात कमी साहित्यात. तर चला आपण आज मस्त चीझी गार्लिक ब्रेड बनवूया, तोही घरच्या घरी. चलो स्टार्ट करते रेसिपी. तर मंडळी, हा गार्लिक ब्रेड बनवण्यासाठी ना सगळ्यात आधी मी इथे लसूण घेतला आणि लसूण जास्तच घ्यायचा आहे आपल्याला जरा. तर हा लसूण सगळ्यात आधी आपण तळून घेऊया तेलामधून. सो मी इथे आपले तडका पॅन असतं ना छोटं, तेच ठेवलं आहे. सो ह्याच्यामध्ये आपण एक ते दोन चमचा तेल ॲड करूया. गॅस जरा मीडियम ठेवायचा आहे. ह्याच्यामध्ये एक ते दोन चमचा तेल ॲड करायचं आहे आपल्याला. हे बघा, तेल टाकले, तेल छान तापू द्यायचं आहे. आणि हा लसूण जो आपण घेतला आहे ना तो ह्याच्यामध्ये ॲड करून छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही कढईमध्ये वगैरे तळू शकता, पण ह्या तडका पॅनमध्ये तेवढ्याच तेवढ्यात होऊन जातं, त्यामुळे मी ह्याच्यातच घेतलंय. सो लसणाला लाल कलर येईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा आपण कच्चा लसूण टाकतो, पण असं टेस्ट ना खूप वेगळी लागते, लसणाचा कच्चा वास लागतो गार्लिक ब्रेडला. सो असं तळून घेतलं ना की छान लागतं एकदम. तर हे तळून घेऊया आपण सगळ्यात आधी. तीन चार मिनिटं लागतात मीडियम फ्लेमवर लालसर कलर घ्यायला लसणाला. आणि हे तळलं ना की लसूण आपल्याला अलगद चमच्याच्या सहाय्याने मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तेलासकट टाकायचं नाहीये, हा खूप ऑइली होईल ते. आणि हे तेल तुम्ही भाजीला वापरू शकता, उरलेलं छान लसणाचा वास सुद्धा असतो, त्यामुळे भाजीला पण चव छान येईल. हे बघा, लालसर कलर यायला लागलाय, पण अजून आपण एक मिनिटं परतून घेऊया. तर हे बघा मंडळी, बघू शकता लसणाला कलर आलेला आहे आणि ऑलरेडी आपलं तेल तापलेलं आहे. सो गॅस बंद करायचा आणि ह्या तेलातच अजून लसूण एक मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, तेल ऑलरेडी उकळतंय, सो गॅस बंद केला तरी पण आपला लसूण तळणार आहे. तर हा लसूण काढून घेऊया. हे बघा, मस्त लालसर कलर आलेला आहे. तेल घ्यायचं नाही, खूप जास्त ऑइली होईल. सो लसूण असा थोडासा चमच्याच्या सहाय्याने काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर चला आता पुढचा आपण रेसिपी स्टार्ट करूया. हे बघा, लसूण छान तळला आहे.
तर आता ना इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये हा आपण जो लसूण तळून घेतला ना तो ॲड करायचा आहे. आणि इथे मी बटर घेतलं एवढं, तर मी एवढं सगळं बटर ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. त्याच्यानंतर एक चमचा ऑरेगॅनो, एक चमचा चिली फ्लेक्स, हे टाकणं तर मस्ट आहे, ह्याच्याशिवाय टेस्ट येतच नाही. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि हे मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचं आहे. पाणी वगैरे टाकायचं नाही आहे आपल्याला, एकदम अशी स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. आणि मी इथे मिठाचा वापर केला नाही आहे because आपल्या ऑरेगॅनो चिली ऑरेगॅनोमध्ये म्हणा किंवा बटरमध्ये मीठ असतं, त्यामुळे मी मिठाचा वापर अजिबात केलेला नाही आहे. सो आता हे पण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊया. तर म्हणजे हे बघा मस्त अशी स्मूथ पेस्ट झालेली आहे. मी हे मिक्सरच्या भांड्यात लावलं, तुम्हाला जर हवं असेल ना तर लसूण चमच्याच्या सहाय्याने असं ग्रेट केला ना तरी देखील चालेल, पण असं मिक्सरमध्ये छान होतं त्यामुळे मी असं केलं आहे. तर ते मिक्सरच्या भांड्यात जे होतं ना ते बघा मी वाटीत काढून घेतलं आणि मस्त अशी स्मूथ पेस्ट झाली आहे आणि वास तर इतका छान येतोय ना मंडळी. तर हे बघा आपण बऱ्याचदा काय करतो, सिंगल ब्रेडवरच आपण गार्लिक ब्रेड करतो किंवा पाव घेतो आपण किंवा असं बन वगैरे. सो मी इथे दोन घेतलेत ब्रेड आपले जे नॉर्मल असतात ते. तर सगळ्यात आधी मी एका ब्रेडवर लावून घेणार आहे. हे बघा असं छान पसरवायचं आहे आपल्याला. हे बघा पूर्ण ब्रेडला लागलं पाहिजे आणि बघा ना किती इझिली स्प्रेड होते, मस्त वाटतंय ना एकदम. हे बघा चारी बाजूने छान लावलं मी हे. आता हे खाली ठेवायचं आहे आपल्याला, हा खालचा ब्रेड आहे. आणि इथे मी मॉझरेला चीज यूज करते. मॉझरेला चीजच यूज करायचं मंडळी, कारण ह्याच्याने चीज पूल छान येतो आपल्या गार्लिक ब्रेडला आणि टेस्ट देखील छान लागते. आपण जर ग्रेटेड चीज किंवा चीज स्लाइस वापरले तर इतका चांगला चीज पूल येत नाही जितका ह्याने येतो. सो मॉझरेला चीजच मी सजेस्ट करेन. तर हे बघा खाली आपण चीज टाकलं. आता हा ब्रेड ह्याच्यावर असा झाकायचा आहे आपल्याला आणि ह्याच्यावर सुद्धा आपल्याला असं मस्त भरभरून हे जे आपण करून घेतलंय ना गार्लिकचं बॅटर ते लावून घ्यायचं आहे. आणि ऑरेगॅनो चिली फ्लेक्स टाकायला बिलकुल विसरू नका, मस्त कॅफेसारखी टेस्ट येते एकदम आणि सुगंध तर इतका छान येतोय ना ह्याचा, असं लसणाचा म्हणा किंवा, तर हे असं लावून घ्यायचं आपल्याला चारी बाजूने. हे बघा आणि परत ह्याच्यावर चीज टाकायचं आहे, भरभरून असं चीज टाकायचं आहे. चीजमध्ये कंजूसी नका करू, <laughs> I know महाग येतं पण ठीक आहे, कधीतरी चालून जातं. तर मी असं चीज टाकणार आहे आता. तर मी हे ना आपल्या त नॉर्मल चपातीच्या तव्यावरच करणार आहे मंडळी, कारण माझ्याकडे ओव्हन नाही आहे किंवा एअर फ्रायर वगैरे पण नाही आहे. सो मी तव्यावरच करणार आहे, छान होतं तव्यावर पण. आणि आता ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला. आणि चला आता हे तव्यावर ठेवूया आपण मस्त. तर इथे आपला तवा देखील छान तापलेला आहे. सो आता आपण हे ब्रेड ह्याच्यामध्ये ठेवूया. मी थोडंसं अगदी अर्धा चमचा तेल ॲड केलं आहे, तुम्ही बटर पण टाकू शकता, असं काही नाही आहे की तेलच टाकलं पाहिजे. आणि हे आता असं ठेवून बारीक गॅस ठेवायचा आहे, हाय फ्लेम करू नका, करपून जाईल. छान असा बारीक गॅस ठेवायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि वाट बघूया दोन तीन मिनटं.
तर मंडळी मस्त असा आपला चीझी गार्लिक ब्रेड रेडी आहे. बघू शकता किती क्यूट दिसतो एकदम, आपण कॅफेमध्ये खातो तसा. मी ऑलरेडी कट करून आणलाय, खालून मस्त क्रिस्पी झालाय आणि वरून बघा ना चीज प्रॉपरली मेल्ट झालाय आणि सुगंध इतका छान सुटलाय. हे बघा कसलं क्यूट दिसतंय, वाव. आणि चीज पूल बघा राव, ओ my God, हे बघा. <laughs> असं चीज पूल बघितलं की दिल गार्डन गार्डन हो जाता है यार. तर मंडळी मस्त असा आपला चीझी गार्लिक ब्रेड रेडी आहे. तोही अगदी कमी वेळात कमी साहित्यात, घरी असलेल्या साहित्यात होऊन जातो. आणि तुम्ही जे बॅटर केलंय ना ते देखील तुम्ही ठेवू शकता फ्रीजमध्ये डब्यात स्टोअर करून, आठ दहा दिवस आरामात राहतं. हम्म, खालून मस्त क्रिस्पी झालाय आणि वरतून छान असा गार्लिक बटरचा फ्लेवर येतो, खूप टेस्टी लागतो यार. गरमागरम खा, चीज पूल पण छान येतो. तर तुम्ही देखील नक्की रेसिपी घरी बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.